नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. परवा लोकसभेचे अधिवेशन आटोपले, त्यानंतर जुने rahul gandhi असते तर ते फॉरेनला गेले असते. याचे कारण असे की rahul gandhi यापूर्वी जे जे बोलत त्याला कोणीच गंभीरपणे घेत नसे. त्यांची प्रतिमा पप्पूची करून टाकली होती, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले होते. खरी गोष्ट अशी की सुरुवातीपासून rahul gandhi अनेक समस्यांवर आता बोलतात तसेच बोलत होते, पण आता लोकसभेत त्यांच्यामुळे आणि केवळ त्यांच्यामुळेच काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळू शकल्या. इच्छा नसूनही आता त्यांना विरोधी पक्ष नेतेपदी बसवण्यात आले. आज त्या पदावर बसल्यामुळे दिपलेल्या वाहिन्या आणि दबलेली वृत्तपत्रे त्यांना त्यांचे नाव छापणे आवश्यक झाले आहे. एकूणच आता rahul gandhi यांना टाळणे कुणाला शक्य नाही. लोकसभेचे अधिवेशन झाले की लगेच rahul gandhi hathras गेले. तेथील पीडितांच्या परिवारांना त्यांनी सांत्वना दिली. सरकारने त्यांना जास्तीत जास्त मदत करावी असे आवाहनही केले. ते झाल्यावर दिल्लीत आल्यानंतर मुकेश अंबानी यांच्या पुत्राच्या विवाहाचे निमंत्रण स्वीकारण्याऐवजी ते थेट गोरगरिबांच्या भेटीसाठी त्यांच्या घरापासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या एका ठिकाणी गेले. त्यांनी अक्षरशः ठरवून मुकेश अंबानी यांना भेटण्याचे टाळले. अंबानी त्यांच्या आईजवळ दीड तास होते. बड्या उद्योगपतींना बदलाचे वारे बरोबर कळतात. जिथे सत्तापती तिथे उद्योगपती अशी परिस्थिती असते. अनेक लहान मोठे नेते उद्योगपतींवर खूप टीका करतात, पण त्यानंतर उद्योगपतींचीच मदत घेतात अशी ही एकूण परिस्थिती आहे. पण rahul gandhi यांनी तेही टाळले. असा निरपेक्षपणा राजकारणात दुर्मिळ आहे. पक्षाच्या खात्यावर बंदी, निवडणूक लढायला पैसा नाही, निवडणुकीची तिकिटे देऊनही अनेकांनी परत केलेली, अशा विपरीत परिस्थितीत आपले जेवढे खासदार आहेत त्यापेक्षा दुप्पट खासदार निवडून आणणे हा भारतातील गोरगरीब जनतेचा विजय आहे असे मानले पाहिजे. आज इंडिया आघाडी एका संघ आहे, मजबूत आहे. याचे कारण इंडिया आघाडीचा विरोधी पक्ष नेता सर्वांना हवा हवासा वाटतो. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाला जे यश मिळाले त्यात rahul gandhiंचा मोठा वाटा आहे, पण त्यांनी त्याचा चुकूनही उल्लेख केला नाही. उलट उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाने मदत केली त्याबद्दल समाजवादी पक्षाचे त्यांनी आभार मानले. असा हा मनाचा मोठेपणा दुर्मिळ आहे. काल rahul gandhi Gujarat राज्यात होते. त्यांच्या नावाने त्यांच्या विपर्यास केलेल्या वक्तव्याचा उपयोग करण्यात आला. या सर्व प्रकारामुळे गुजरात राज्यात त्यांना मोठा विरोध होईल असे चित्र होते. पण काँग्रेसचे संघटन नसतानाही rahul gandhi यांनी गुजरात राज्यात जाऊन आपण विधानसभा जिंकू असा आत्मविश्वास प्रकट केला. ते विधानसभा जिंकतील किंवा न जिंकतील ते आम्हाला ठाऊक नाही, कारण काँग्रेसचे संघटन कुठेही त्या ठिकाणी मजबूत नाही. rahul gandhi आता महाराष्ट्रात येत आहेत. महाराष्ट्रातील वारी जगविख्यात आहे. ज्ञानबा तुकाराम यांच्या नावाचा गजर करत ही वारी पंथनिरपेक्षतेने काम करते. खुद्द तुकारामांनी देखील अल्लाचे नाव घेतले होते. अशा वारीत सहभागी होण्यासाठी राहुल महाराष्ट्रात येत आहे. rahul gandhi यांना वारीत येण्यापासून प्रतिबंध करावा असे पत्र लीना मेहेंदळे नावाच्या एका निवृत्त अधिकारिणीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
या लीनाबाई आधी काँग्रेसमध्ये होत्या, त्या आता तिकडून इकडे आल्या आहेत. rahul gandhi वारीत सहभागी झाल्यावर यांना पोटशूळ उठायचे कारण काय हेच समजत नाही. वारीत तर नुकत्याच अल्ला घरी गेलेल्या मुसलमान कीर्तनकार महिलेचाही समावेश होता. लीना मेहेंदळे I A S अधिकारी होत्या. त्यांना एवढी तरी अक्कल असावी की जिल्हाधिकाऱ्यांच्या संमतीने किंवा त्यांनी विरोध केल्याने वारीत सहभागी होणे किंवा न होणे अवलंबून असते की नसते. rahul gandhi यांनी हिंदू धर्माला हिंसक म्हटले असा अपप्रचार करण्यात येत आहे, पण नेहमीप्रमाणे त्यांची कापलेली वाक्य पसरवून भ्रम फैलवणाऱ्यांचा आधीच भंडाफोड झालाय. आता सोशल मीडियावर काँग्रेस जशास तसे उत्तर द्यायला समर्थ आहे आणि हे वारंवार दिसून येत आहे. देशाच्या विरोधी पक्ष नेत्याला कोणताही जिल्हाधिकारी आदेश देऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. नजीकच्या काळात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका आहे, त्यामुळे rahul gandhiंच्या वारीने निश्चितच सकारात्मक बदल दिसून येईल. या कारणामुळे लीनाताई विरोध करण्यात तल्लीन झाले आहे. एकूणच दिल्लीतील सत्ताधाऱ्यांचा आणि rahul gandhiंचा जो मुकाबला आहे त्यामध्ये rahul gandhi वरचढ ठरत आहे, हेच खरे दुखणे आहे. आता तरी एक दुसऱ्याला दूषणे देण्यापेक्षा आपापले सकारात्मक विचार जनतेपर्यंत पोहोचवणे हे सर्व पक्षांनी ठरवले तर या देशात किती बहार येईल. अर्थात आमचा हा कल्पना विलास खरा ठरेल का? अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.